आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणांना जेवतो, जेवायला तुम्ही बी. गेलतो आपल्या आईला तिकडे घेऊन भाऊ बहिणींनो. कुठं लिंबूला गेलतो आईला घेऊन दवाखान्यात. आयला उठाय उठाय बी बसाय बी येणार आपल्या आईला, म्हणजे माझ्या आईला उठाय बी बसाय बी येणार.
रक्त लघवी चेक केलंय म्हणा, रिपोर्ट आता परत द्यायचे ते.
रिपोर्ट अजून अजून नाही आला भाऊ बहिणींनो. ते म्हणल्या रविवारी अजून. आता चेक तर केलं भाऊ बहिणी, रघुवीच लघवीच फक्त रघु चेक केली या. ते म्हणले माघारी या रविवारी. चालतंय म्हणलं भाऊ बहिणींनो. कोण डॉक्टर म्हणले जेवण एवढ्या गोळ्या खावा.
चहा पण नाही मी पिले सकाळपासून. या भावा बहिणीनं जेवण करा, जीव सुद्धा वाटा नाही मला. पण डॉक्टरांनी सांगितलं की जेवण ह्या गोळ्या खायच्या म्हणून. अयो, गाडी सुद्धा बसाय ना, कसं तरी बसली, वर चढाय सुद्धा येईना गाडी.
लय अवघड झालं भाऊ बहिणींनो.
बघू आता काय रिपोर्ट मध्ये येईल ते खरं. मग तिथनं पुढं करत्याल काय इलाज करायचा ते. आता केल्या दोन इंजेक्शन. मांडाळ खूप बी दुखायला लागलं. त्या इंजेक्शनाचं लय भ्या वाटतं मला भावा बहिणीनं, काय सांगायचंय.
आता काय जावा.
खाली बसलं की उठायचे आहे नाही मला.
नेटवर्क म्हणल्या भाऊ करावंच लागेल इलेक्शन.
तुम्ही कसे?
बाबा मी डबा भरला होता, पण आईची अवस्था बघितलं, म्हणलं आज तर राहू दे का, आज जात नाही कामाला. आला म्हणलं दवाखान्यात जातो घेऊन.
भावा बहिणीनं तशाच भाकरी टाकल्या, समाप्त पीठ मारताना ह्या अशा गाठे हो का, गाठ येते की जबरदस्त दुखतंय. एक हात होता चांगला ते होता, ह्याला पण दोन्ही हात बाद झालं, पाय बी झालं. अशी जर माझी अवस्था झाली तर भावा बहिणीनं कसं काय करायचं, कसं जगायचं, कसं खायचं?
मग एवढं झालं ते आधी त्याला सख्य असून त्याला बघा ना की या मग तर लय अवघड होईल त्याचं. डॉक्टर म्हणाले जेवा, ते म्हणलं गोळ्या खावा, आराम करा थोडा म्हणलं.
एक बिचारी आपली माझ्यावर कामाला हे येते, तिनं आईचं नातं लावलंय मला, तिला आई नाही म्हणून. भावा बहिणीनं त्या नवरा बायकोला नेलतं माझ्याबरोबर. म्हणलं चला आवीला एवढं कळत नाही अहो काय, चला म्हणलं तुम्ही दोघं. तर ते बिचारा कुठंतरी गेलता बघा त्याच्या मामाच्या इकडं देवदेवाला. आता भावा बहिणीनं देवदेवाच्या तिथनं बघा ते बिचारा आला, आवीचा फोन गेल्या. आता परत जायचा बघा अनेक देवदेवाला ती. आणि त्याची बायको पण बिचारी कामावर नागती. तर मी म्हणलं तू पण चल, मला लय भीती वाटते दवाखान्याची. तर दोघं बी नवरा बायको आले बघा, हाय असं घर सोडून आले त्यांचं. आता भावा बहिणीनं डॉक्टरांनी सांगितलंय आपल्याला मटण खायचं नाही, परत बाजरीची भाकरी मक्काची भाकरी खायची नाही. पण भावा बहिणीनं मी मक्काची भाकरी बी खात नाही आणि बाजरीनं तर मला पित्तच होत्या, बाजरीचं तर नको तो मी म्हणते, पण आवीला आवडते बघा. आता केली कसली बसली तरी डाळ सकाळी असं तोंडाचा हात जाताना सुद्धा थरथर कापतोय.
वाटत बरं.
देवा महाराजाने बरं वाटावं मला, हे असलं दुखणं नाही यावं. उलटा बसायचे पंचायत म्हणल्या भावा बहिणीनं, मग कसं करायचं काम धंदा आणि कसं काय करायचं?
हम्म.
आपल्या घरचं तरी काम निदान करायला आलं पाहिजे की आपल्याला.
तर ते गेलो आम्ही चेक करायला, पण ते म्हणले
तिथं गेलतो,
तुम्ही जावा.
पण त्या डॉक्टरने म्हणल्या की तुम्हाला मोठ्या दवाखान्यात जावं लागल. आपण इंजेक्शन हे दिलं तरी म्हणले तुम्हाला काय फरक पडणार नाही. भावा बहिणीनं ती बघताच मला म्हणली. तर आवीला म्हणले बाह्या ह्यांना मोठ्या दवाखान्यात घेऊन जा, लिमगावला नाही तर इंदापूरला. तर भावा बहिणीनं मी म्हणलं आता आवीला काय एवढं समजायचं या, रक्त लगेच चेक करायचं हे कसं काय. म्हणलं थांब आपण त्यांना घेऊन जाऊ, पाटलांना घेऊन जाऊ म्हणलं. मग ते बिचारा जत्रत होता तरी आला पळू पळू फोन केल्या. आता किती वाजल्या भावा बहिणीनं?
4 वाजले असते.
जेवण सुद्धा का 4 वाजता सकाळचं चहा सुद्धा नाही मी तर पिली. आंघोळ ही केली कसं तरी. हे कामाला जायचं आहे म्हणून डबा केला आणि झोपली होती अंगावर घेऊन. हा का तशीच रग ही टाकली, लई सोसाना. तर आवीला बोलवून घेतलं, म्हणलं गडे दवाखान्यात जावं लागल, पाऊस उघडलाय तर. मग गेलो बघा.
जेवून झोप म्हणजे बरं बरं वाटत.
बाबा बहिणीनं, आपली पगार तिकडंच राहिले होते काम केलेले. एकच दिवस भरला होता. मग त्या बायला म्हणलं की माझी पगार आल्यावर तू घे, तुझ्यापाशी पैसे असले तर मला दे म्हणलं, मला दवाखान्यात जायचंय. मग तिच्याकडून पैसे घेऊन मी गेली आणि म्हणलं माझी पगार आल्यावर तू घे.
चला भाऊ बहिणींनो, आता मायला जेवायला जेवती आता ते. याला आता ते लागतो खायला, थोडं गोळ्या दिल्या डॉक्टरनी. आता अजून ड्रायव्हर बोलावलं या. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.